आज मी आपल्या या झोलाई मातेबद्दल एक विनंतीपूर्वक मी सर्व त्या गावदेवीचा इतिहास अधिक सारांश मी सांगत आहे, ते लक्षपूर्वक ऐका. आज या देवीचा म्हणजे मंदिर आपला सोमेश्वर स्वयंभू मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे पूर्वीचा. आणि आता काही दिवसानंतर आपल्याला ज्या गावाने सगळ्या वाडीने म्हणजे प्रेरणा एक नवीन ही मंदिर व्हावा त्यासाठी आपल्याला त्याबद्दल काहीतरी नेमकं एक हे पाहिजे, आपल्याला स्थान पाहिजे या देवीचा. तो अगदी मंदिर अडचणीत होता. त्या अडचणीच्या कारणास्तव तिथे म्हणजे दिवसाढवळ्या म्हणजे वाघांचा किंवा इतर प्राण्यांचा म्हणजे लोकांना जायला वगैरे भयंकर त्रास व्हायचा, अडीअडचणीचा मार्ग होता. त्यामुळं एक गावाच्या मनात संकल्पना आली आणि हा मंदिर आपण एक नवीन आपल्या योग्य जागेत व्हावा ही कल्पना एक निर्माण झाली.
मग आम्ही तुम्हाला असा एक प्रश्न विचारतो की तुम्ही आता मगाशी म्हटलात की वाघाची भीती होती, मग असं कधी तुमच्या तिथं वाघ तुम्ही पाहिलात का तुमच्या वेळेला?
आम्ही वाघ पाहिला. वाघाचा पिंजरा मी स्वतः बनवलेला आहे आणि तो वाघाचा पिंजरा मी माधव कानेरे यांनी आम्हाला संकल्प कानेरे यांनी मला तो पिंजरा दुरुस्ती करण्यासाठी म्हणजे बोलवली.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. हां,
त्या पिंजऱ्याला कमीत कमी 50,000 रुपये खर्च आला. पूर्ण त्यांच्या घरातली सागवानी लाकडं त्यांनी दिलेत त्या पिंजऱ्यासाठी.
नाही मग मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो की तुम्ही जो वाघाचा पिंजरा तुम्ही आता बनवला तो पहिला ज्याने बनवला ते तुम्हाला इत्थंभूत त्यातली माहिती आहे काय?
नाही नाही, पहिला बनवला त्याची आम्हाला पूर्ण माहिती नाही, पण तो पिंजरा माधव सीताराम कानेरे, सीताराम
मग आत्ता जर आपल्या इथं जर लोक पर्यटक लोक आले तर बघायला मिळेल का?
हो मिळेल, आहे, तयार आहे, तो चांगल्या स्थितीत आहे.
वा, चांगली गोष्ट आहे.
अधिक त्या शंकराचं मंदिर आहे, तिथं पेशवाई कालांचा पाठसुद्धा आहे.
मग तो पेशवाई काळांचा पाठ म्हटला तर त्याची साधारण आम्हाला माहिती द्या.
त्या पेशवाई कालांची पाठाची माहिती अशी आहे की साधारण तो 3 किलोमीटर लांबीचा पाट आहे.
हां,
आणि पूर्वी त्या काळात म्हणजे घोड्यावरून ते लोक फिरत असत त्या पाठातून.
पाठात
आत्तासुद्धा तो पाठ अस्तित्वात आहे, म्हणजे नाही असं नाही, चांगली बघायला पाहायला तुम्हाला भेटेल. आणि साधारण एक 150 ते 200 किलोमीटर म्हणजे मीटरच्या अंतरावर त्यांनी बोगदे ठेवलेत.
हां, म्हणजे आतमध्ये उतरण्यासाठी.
हां, आतमध्ये समजा उतरून त्याची डागडुगी करण्यासाठी आपल्याला त्याचा पाहणी करता येईल किंवा साफसफाई करता येईल यासाठी बोगदे ठेवले.
मग आता तुम्हाला असा एक प्रश्न विचारतो की डागडुगीचा प्रश्न विचारलात ना, मग पेशव्यापासून आतापर्यंत डागडुगी त्याची झालेली आहे काय?
अजून झाले कान्हेऱ्याने मध्यंतरी, म्हणजे दादा कान्हेरे होते ना, त्यांनी मध्यंतरी त्या पाटाची डागडुगी केली. आणि आता कसं आहे, वाघळे किंवा सर्प किंवा इतर प्राणी त्या पाटात फिरतात, त्यामुळं लोकांना जरा भीती निर्माण झाली.
तर थोडीशी भीती निर्माण झाली.
पण तो पाट अजूनही अस्तित्वात आहे. पेशवेकालीन त्या पाटाची पूर्ण जांभ्यामध्ये पाट तो बांधलेला आहे. त्या पाटाला खर्च म्हणजे तुम्हाला सांगतो, कमीत कमी त्यावेळेस 9 पोती जिरा लागला डाळीसाठी.
डाळीसाठी 9.
डाळ आपण जे वरण बनवतो ना, त्या डाळीसाठी 9 पोती जिरा लागलाय असा मोडी अक्षरात उल्लेख आहे त्याचा.
हां
म्हणजे त्याच्यावरून समजा की तुम्हाला म्हणजे त्या वेळेस त्यांना भाताची किंवा डाळीची किती ही लागली असेल.
हां
9 पोती जिऱ्याचा उल्लेख आहे, मोडी अक्षर लिपीत त्याचा उल्लेख आहे. मला दादा कान्हेरे त्यावेळेस बोलले की म्हणजे ही सत्य घटना आहे, त्यांच्याकडे अजूनसुद्धा लेख त्या पाठाबद्दल आहे. कारण 3 किलोमीटर देऊलवाडी, सातवीनगाव देऊलवाडी ते आपले ही नळाचा पर्या तिथपर्यंत त्या पाटाचा उल्लेख आहे.
हां.
आणि तो पाट पूर्ण म्हणजे त्यांनी डोंगराचा परिसर आहे ना, तो भाग त्यांनी बांधून घेतला आहे आणि ते सगळे झरे त्या पाटात आले त्याचे.
अच्छा.
आणि पेशवाई कालीचा पाट आहे तो.
मग एवढा सुंदर तुमचा तिथं ठिकाण असताना तुम्ही आता म्हणताय की आम्हाला तिथं दुर्मिळ भाग वाटला म्हणून आम्ही ग्रामदेवीचं मंदिर आम्ही बाजूला घेतला. तसा साधारणतः अशी काय अडचण आली की तिथून तुम्ही इकडे घेतलं? लाईटची सोय नव्हती का? का रस्त्याची सोय नव्हती?
कसा असतो, नवीन पिढी, नवीन कल्पना, नवीन सगळ्या म्हणजे समस्या, अधिक जागेची, पाण्याची, सगळ्या बाबतीत समस्या माणसाला म्हणजे ते शक्तीचं हे म्हटलं की तो शंकराचं स्थान आला.
अच्छा, बरोबर.
शंकरापासून ती आदिशक्ती निर्माण झाली. शंकराच्या जटेपासून तुम्हाला इतिहास पुढचा आणखी मी सांगेन, त्याची माहिती आहेच आपल्याकडे, हां, त्याची तुम्हाला पूर्ण माहिती देईन.
नाही पाहिजे ना, आम्हाला माहिती पाहिजे.
पण तो अशी अवस्था आहे की तिथं आदिशक्तीचं स्थान म्हणजे ते एकांतात आहे.
हां, मग आता तुम्हाला हा थोडासा भाग जरा मागं ठेवतो आणि दुसरा प्रश्न असा विचारतो की आता जी तुम्ही म्हटलात पेशवे काळांचा, असा आपल्या ह्या मेटे गावामध्ये असे काय स्थळं आहेत का पाहण्यासाठी?
हां हां, आहे ना, एक राजवाडा आहे आयनी महादेव म्हणजे कान्हेरे, त्यांचा राजवाडा आहे मोठा.
हां, अच्छा.
आणि त्याला म्हणजे जवळजवळ 28 खोल्या आहेत, रूम आहेत.
आत्ता गेला तर बघायला मिळेल का?
आत्ता गेलात तरी बघायला मिळेल. मध्ये 28 खोल्या असतील तरी त्याच्यामध्ये दालन आहे.
अच्छा.
म्हणजे दालन म्हणजे माहिती आहे ना, एक मधला साईडनी रूम अधिक मध्ये चौकोन, त्याच्यामध्ये कारंजा निर्माण होतो आणि त्या कारंजातून पाणी वगैरे येते, म्हणजे ते अजून पाहायला मिळतंय तिथे.
हां, म्हणजे पूर्वी लोकांनी बांधलेला तो अजून बघायला आहे.
हां, आणि पूर्ण मलबारी सागवानामध्ये ते बांधलेलं आहे असं.
दुसरा जवळपास पर्यटक स्थळ आहे.
पूर्वी त्याच्या आधी तिथं आमची पहिली ते सातवीपर्यंत शाळा होती.
हां,
परत तलाठी ऑफिस होता, पोस्ट ऑफिस होता. पूर्वी ग्रामपंचायतीचा म्हणजे सर्व फोनोग्राफी हे ते अशी यंत्रणा होती तिथं. कारण पूर्वी काय आपल्याकडे लाऊडस्पीकर वगैरे असला काय प्रकार नव्हता, पण ते फोनोग्राफी म्हणजे एक मायक्रोफोन म्हणून त्यावेळेस प्रसिद्ध होता तो. म्हणजे ह्याच्यावरती भात्या मारण ही करायचा
म्हणजे तुमच्या वयानुसार माहिती तुम्हाला भरपूर आहे.
ना. माझ्या वयानुसार म्हणजे माझा वय जास्त नाही, माझा आत्ता जवळजवळ 54 ते 55 हा वयच आहे. पण मी इतर माहिती कमवले,
अभ्यास घेतलाय तुम्ही. हां, माहिती घेतली म्हणजे तुम्हाला आवड आहे.
म्हणजे घेतले, त्याबद्दल माझ्या वयाच्या ह्याच्यानुसार जाऊ नका. माझ्या वयाचा जर काढलात तर बाकीचे आणखी माझ्यापेक्षा वयशीर आहेत ते म्हणते हा खोटा काहीतरी बोलतोय, बरोबर ना.
अच्छा, म्हणजे तुम्ही माहिती घ्यायची तुम्हाला आवड आहे.
म्हणजे एक पटवून घ्या, नव तरुणांनी पटवून घ्या की ही जी देवालये आहेत ती अशी काय मुद्दाम निर्माण झालेली नाही, ह्याचा पण योग यावा लागतो.
तुम्हाला माहिती घ्या, बरोबर आहे.
आता आज आपण ह्या गावदेवीचा मंदिर इथंच बसवला, हे देवीच्या सुद्धा स्वप्नात नव्हे किंवा आपल्या गावाच्या पण स्वप्नात नाही इथे मंदिर वसेल असा, पण ती एक त्या प्रभूची इच्छा असेल, बरोबर ना.
नव्हतं, बरोबर
ही काय कोणाची गावाची, त्यानं दानशूर मंडळी दान देते, पण ती दान अशी देत नाही की आपल्याला म्हणजे बाबा त्याच्यापासून ते दान त्याच्या रूपाने घेते पण असं आहे.
देणार सूचना करणार तीच आहे.
हां, म्हणजे ते आपण समजून जायचं.
बरोबर.
पण ते आजला जी स्थिती आहे ना ती अशी आहे की ज्या वेळेस प्रभू शंकर ध्यानस्थ बसले होते आणि त्यांच्या गळ्या म्हणजे असे अश्रू गाळत होते, भयानक म्हणजे विद्रूप रूप, मध्येच हसायचे, मध्येच रडायचे, मध्येच काय वेगळाच, मध्येच नाचायला लागायचे.
हां, म्हणजे त्याला एखादा.
तेव्हा पार्वतीला हा प्रश्न पडला. पार्वती नुकती नवी नवरी आलेली होती. शंकरांची पत्नी पार्वती, पर्वताची मुलगी पार्वती ही नवीन नवरी आली होती.
अच्छा. हां हां
तिला हा जो प्रश्न पडला की आता हे काय करायचं, हे आमचा नवरा म्हणजे आता कामातून गेला असं म्हणजे सरासरी एक बाईला वाटतं आणि पतीला सुद्धा पण तेच वाटतं, हा आता म्हणजे एवढा म्हणजे हे आहे तर म्हणजे कामातून गेलाय म्हणजे काहीतरी त्याच्यात रहस्य आहे.
हां,
ते तिने प्रश्न केला, अगदी राहावं नाही तिला.
मध्यंतरी काल गेला आणि तिने प्रश्न केला की असे तुम्ही का करता, का करता? याचं कारण त्यांनी सांगितलं की मी जो जप करतोय तो माझ्या रामाचा जप करतोय.
अच्छा.
आता त्यावेळेस तिला असं वाटलं की राम म्हटल्यानंतर कोण आला? हा राम.
हां,
<laughs> जो हा प्रभू रामचंद्र हा राम.
हा राम म्हणजे प्रभू राम श्री
पण ह्यांच्या मनात जो होता ना राम, तो आत्माराम.
आत्माराम.
आपला जो प्रत्येकाच्या शरीरात जो राम आहे ना, तो आत्माराम. हां, तुम्ही जर हा बघ, देवाकडे कुठल्याही देवाकडे जाण्याची गरज नाही, आपल्यातच देव आहे. आपण जर वाईट शब्द काढले,
हा, म्हणून संत असे म्हटले की तुझं आहे तुझ्यापाशी तू जागा.
हां, संतांनी सुद्धा, तुकारामांनी, ज्ञानेश्वरांनी सुद्धा सांगितलंय की तुझं आहे तुझ्यापाशी भरी, तू जागा चुकलाशी, बरोबर ना? म्हणजे हे आपल्याकडेच आहे. तुम्ही जर लोकाला आज शिवी दिली, कुणाली कोण वाईट उठला, हवा जरी तो काठी घेऊन उठला तरी आपल्याला प्रतिउत्तर हा करायलाच पाहिजे. अगदी तिथं गप्प राहून नाही फायदा. संतांनी पण हेच सांगितले की तुम्ही गप्प गाफील राहू नका, बरोबर ना?
हा,
तुम्ही त्याच्यावरती प्रतिकार करा. सगळ्या धर्मात, म्हणजे ख्रिश्चन धर्मात पण तेच सांगितले. म्हणजे आता हे बौद्ध धर्मसुद्धा भयानक धर्म आहे तो. सगळ्या धर्मांपेक्षा श्रेष्ठ धर्म जर म्हटलात तर बौद्ध धर्म आहे आणि तो आंबेडकरांनी स्वीकारला. ह्याबद्दल तुम्हाला म्हणजे गौरव वाटायला पाहिजे. आंबेडकर म्हणजे साधे सुधे नव्हते. हां, आंबेडकरांनी बामणाच्या मुलीजवळ लग्न केलं आहे, सोयरे होतात एका नात्याने, घटनेचे शिल्पकार आहेत ते आंबेडकर, असे हे नाही. आणि त्यांना एवढी घटना लिहिण्याचा अधिकार कुणी दिला? आपण जनतेने दिलाय सगळ्यांना.
त्यांचं शिक्षण होतं.
हां, आपण जनतेने दिलाय. त्या बुद्ध लोकांनी करावी जनते म्हणजे त्या आंबेडकरांची सेवा, असं काय नाही. आपल्या धर्माने पण, सगळ्या धर्माने पण करायची.